Audio Jungle. Audio Jungle.
सोसायटीचं नाव काय? ओम श्री साई. आणि खत्री मॅडम आहे ना ताई? हा, आणि इकडची पाठी म्हणजे अर्जुन, तुझी सोसायटी कुठली? तुझी सोसायटी?
भाभी ऊपर आ जा, उनको जान दे.
जय महाराष्ट्र. आज आपण अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये अ, नवीन भूमिगत गटार लाईनीचं कामाचा शुभारंभ आपल्या जिल्हा संघटक किरणताई चितमनकर यांच्यामार्फत करणार आहोत. त्यांनी वेळात वेळी ते काढला, त्याबद्दल मी विभाग प्रमुख अजय पिंपळे त्यांचा मी आभारी आहे आणि त्यांचं मी इकडे स्वागत करतो त्यांना आणि विनंतीही करतो की साईबाबांना अ, हार अर्पण करून आपल्या कामाचा शुभारंभ करावा. साईबाबा की
सांभाळून सांभाळून.
शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. मी शीलाताई लष्कर यांना विनंती करतो की या कामाचा शुभारंभासाठी नारळ वाढवावा. साईबाबा चरणी नारळ वाढवावा.
द्या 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 द्या.
हम्म, हम्म, हम्म. चालेल, चालेल. धन्यवाद शीलाताई. अ,
काय सांगाल ताई, आत्ताच जो श्रीफळ वाढवून आणि साईबाबांना एक पुष्पहार अर्पण करून अ, या गटाराचं लाईन बरेच अनेक दिवस इथे ह्या सोसायटीमध्ये किंवा चाळीतल्या लोकांना अ, पाण्याचा निचरा होत नव्हता आणि त्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होत होता. आपले विभाग प्रमुख अ, साहेबांनी, पिंपळे साहेबांनी ह्या ह्या प पाठपुरावा करून पत्रव्यवहार महानगरपालिका करून अ, मान्यता करून घेऊन आजचा हे गटाराचा शुभारंभ झालेला आहे. काय सांगाल?
अ, आमचे विभाग प्रमुख अजय पिंपळे हे जरी विभाग प्रमुख असले तरी ते उत्तम समाजसेवक आहेत. आम्ही आमच्या सेनेच्या प्रत्येक ग्रुपवर त्यांची कामं नित्य नियमाने बघत असतो की कुठच्या चाळीमध्ये गटर बनवायचं आहे, कोणाला कचऱ्याचे डबे द्यायचे आहेत, टेबल्स द्यायचे आहेत, वृक्ष छाटणी करायची आहे, असे छो छोटे छोटे नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या समाजकार्यातून ते मार्गी लावत असतात. आज आपण इथे वरदविनायक लेन येथे प्रभाग समिती सीच्या बांधकाम विभागाच्या माध्यमातून मुळात असलेले जे भूमिगत गटार आहे, जे इथल्या नागरिकांना पुरेसं पडत नव्हतं, त्यांच्या सांडपाण्याचा योग्य निचरा होत नव्हता, तो निचरा व्हावा, पावसाळ्यात त्यांच्या घरात पाणी जाऊ नये यासाठी त्यांनी अनेक दिवस महानगरपालिकेत पाठपुरावा करून हे काम मंजूर करून आणलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं आणि इथल्या सर्व नागरिकांचं अभिनंदन करते की तुम्ही जो कर देतात त्या कराच्या माध्यमातून तुम्हाला एक तुमचं काम मिळालेलं आहे. आता हे काम पूर्ण होईपर्यंत हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे यासाठी यावर लक्ष ठेवणं हे सुद्धा इथल्या नागरिकांची जबाबदारी आहे. आणि मी इथल्या सगळ्या नागरिकांना विनंती करेन, जसं तुमच्या प्रसंगाला वेळेला हे अजय पिंपळे येतात तर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही त्यांना महानगरपालिकेतल्या सभागृहात नक्की पाठवायचं आहे. आज ते फक्त एक विभाग प्रमुख असताना एवढी कामं करत आहेत, जर तुम्ही त्यांना हक्काचा नगरसेवक बनवलं तर ते याचप्रमाणे याच्याहून जास्त काम तुमच्यासाठी नक्कीच करतील आणि ते करण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पिंपळे साहेब, काय सांगाल की आजचंच मॅडमने आम्ही पण प्रभात समाचारच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती चालू केल्या आहेत आणि जवळजवळ पंचवीस तीस इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती झाल्या आहेत आणि तुमची पण सर्वप्रथम म्हणजे मुलाखती आपले जाधव साहेबांनी पहिल्यांदाच दिली आमच्याकडे. तर काय सांगाल, आज जे तुम्ही गटारच्या कामाचा शुभारंभ केला आहे, किती वेळ लागला ह्याला, तुम्ही कशा पद्धतीने पाठपुरावा केला, नागरिकांच्या काय समस्या होत्या तुमच्याकडे?
मी आता शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच काम करत असतो. पहिलं आमचं शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. आणि या माध्यमातून माझं काम नेहमीच चालू असते या प्रभागामध्ये. आणि या प्रभागामध्ये काम करत असताना नागरिकांना भरपूर समस्यांना सामोरे जाय जायचे. आता ही तर वस्ती आमच्या डोळ्याच्या समोरची वस्तीच आहे. पहिले इथे छोटीशी चाळ होती, नंतर बिल्डिंग झाल्या आणि विकास होत गेलेला आहे. परंतु विकास होत असताना अ, अनेक अडचणी या इकडे यायला लागल्या. कारण की आपण ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी छोटीशी पाईपलाईन होती. पाईपलाईन भरली का सकाळी सकाळ फोन करायचे आमचे शाखा प्रमुख अर्जुन डांगे यांना. अर्जुन डांगे मला फोन करायचे, साहेब पाणी बाहेर आलेल्या गटारीचं. मग आम्ही पालिकेमध्ये फोन करायचे आणि पालिकेतले लोक येऊन साफसफाई करायची. नागरिकांची एकच मागणी होती की आम्हाला मोठी पाईपलाईन करून द्या, मोठी पाईपलाईन करून द्या. या दृष्टीने आम्ही असे हे पत्रव्यवहार केलेले. पहिलं पत्र आम्ही दोन हजार चोवीसला दिलं. त्याच्यानंतर काय पाठपुरावासाठी पुन्हा आम्ही त्यांना एक स्मरणपत्र दिलं दोन हजार पंचवीसला. आणि असाच पाठपुरावा आम्ही करत होतो महापालिकेबरोबर. महापालिकेने पण चांगलं सहकार्य केलं आम्हाला, त्याबद्दल मी महापालिकेचे पण आभार मानतो. आणि आज त्या कामाचा शुभारंभ झालेला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लष्करताई, काय सांगाल, आज नारळ वाढवून ह्या कामाला शुभारंभ तुमच्या हस्ते झाला आहे?
अ, विभाग प्रमुख आमचे अजय भाऊ पिंपळे यांचं सातत्याने प्रत्येक वाडा पूर्ण वॉर्डमध्ये आत आत- थोड्या वेळापूर्वी ताई म्हणाल्याप्रमाणे ते सतत प्रयत्नात असतात. त्यांचा एक व्हॉट्सअपला नंबर आणि नाव असतं प्रत्येक मेसेजमध्ये की तुमच्या कोणाची काही अडचण असली तरी मला फोन करा आणि माझ्याकडून मी हे काम करून देतो. म महानगरपालिकेत तुमचा विषय मांडेन, त्यांच्याशी मी बोलेन, पत्रव्यवहार करेन आणि ते सतत म्हणजे रोज म्हटलं तरी चालेल, त्यांचा एक मेसेज असतो.
स्टेटसला, व्हॉट्सअपला की को काही कामाची अडचण असेल तर मी करायला तयार आहे, मला फक्त तुम्ही फोन करा. आणि अशा पद्धतीने त्यांचं कामकाज चालू आहे. सतत बिझी असतात कार्यक्रमामध्ये, कामामध्ये आणि त्यांना प्रतिसाद पण विभागातली लोकं पावसामध्ये पाणी भरलं किंवा गटर लाईन असो या संदर्भात आणि बरीच कामं त्यांच्या हातून घडलेली आहेत आणि ते नेहमी प्रयत्नात असतात आणि करत असतात. नुसते प्रयत्न नाही तर करत असतात आणि खरंच त्यांचं खूप काम चांगलं आहे. कारण तिथले आजूबाजूचे शेजारी जे आमच्याकडे पण येतात ते पण सांगतात की आपले शिवसेनेचे विभाग प्रमुख अजय भाऊ पिंपळे आमच्याकडे काम करतात आणि आता आहेत त्या माझ्या महिला ओळखीच्या, त्या पण सांगत असतात. अशा पद्धतीने भाऊंचं काम खूप चांगलं आहे आणि भाऊ पुढे गेले पाहिजेत. आम्हालाही नगरसेवक म्हणून पाहायचं आहे भाऊंना. इतकं बोलून थांबते.
मी माधवी संजय गोस्वामी. अ, ही झाली या चाळीमध्ये मकरानी चाळीपासून अ, ते ओम श्री साईनगर आणि ओम श्री साई बिल्डिंग या तिन्ही बिल्डिंगला आजपर्यंत म्हणजे खूप अ, या गटारामुळे त्रास होत होता. लहान मुलांना मच्छर वगैरे याच्यामुळे लहान मुलं आजारी पडायचे. तर आम्ही महानगर महानगरपालिकेमध्ये पण अर्ज केलेला, तिथून आम्हाला थोडा प्रतिसाद मिळाला, पण त्याला वेळ गेलं. मग आम्ही अजय पिंपळे सरांना भेट भेट दिली, त्यांना सांगितलं की आम्हाला खूप त्रास होतो आहे, काहीतरी मार्ग काढा. तर त्यांनी परत अर्ज करून तिकडे मागणी केली आणि त्याच्यानंतर हे खूप वर्षानंतर हे काम चालू झालं. पण ते आता काम चालू झालं ते आमच्यासाठी खूप बेटर झालं की स्थानिक लोकं खूप आजारी हे ते सगळं त्या कारणामुळे. तर आम्ही त्यांचे धन्यवाद बोलतो आणि महानगरपालिकेचे सुद्धा. आणि हे सातत्याने जर काम आमचं नेहमी पण जसं आम्ही बोलू, जे अडचणी कुठल्या पण असू दे, त्या जर सुरळीत चालू केल्या त्यांनी तर आमचा पाठिंबा चाळीमार्फत, बिल्डिंगमार्फत सगळ्यांचा आमचा पाठिंबा महानगरपालिका महानगरपालिकेला सुद्धा राहणार आहे आणि सरांच्या पाठीमागं सुद्धा राहणार आहे.
काही दिवस मध्यंतरी एक असा विषय होता की ते इथले इथल्या परिसरामध्ये स्थानिक लोक लोक लोकांसाठी सुलभ शौचालयाचा प्रॉब्लेम होता आणि तो बरेच दिवस मिटत नव्हता.
हम्म.
तुम्ही त्यांच्याकडे अ, पिंपळे दादांकडे गेल्यानंतर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला कशा पद्धतीने?
शौचालय हे शौचालयाचा विषय तुम्ही सांगितला, कारण की हे महापालिकेच्या इकडे इकडे शौचालय आहे, पण आता महापालिकेचे शौचालय असताना इथे तर गाडी येऊ शकत नाही आहे. मग हे सगळे मकरानी चाळीतले लोक माझ्याकडे आले. मी ही गौतम सोसायटी आहे त्यांना सांगितलं, हे लोक गेले परंतु यांना दाद दिली नाही. तर मी गेलो तर त्यांनी सांगितलं की अजय पिंपळे आलेले आहेत तर आपल्याला भिंत तोडायला लागेल. त्यांनी मला इकडे भिंत तोडून दिली, त्यांनी इकडे इथपर्यंत गाडी आणली आणि तो शौचा संपूर्ण मळ काढून दिला. त्यामुळे मकरानी चाळीतल्या लोकांनी माझे एवढे आभार मानले, एवढे आभार मानले की ब- भरपूर आभार मानले.
वा वा वा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा तर जिंदाबाद.
शिवसेना.
तर तो एक खूप मोठा गंभीर प्रश्न इकडे झालेला. शौचालय स सार्वजनिक महापालिकेचं आहे, पूर्ण टाकी ओव्हरफ्लो झालेली, मच्छर वगैरे सगळं खूप घाण झालेली, पण महापालिकेचे लोक येऊन गेले, बघितलं, परंतु त्यांनी काम करू शकले नाही कारण की गाडी येत नव्हती. आणि बाजूच्या सोसायटीचं यांनी स स्पष्ट नकार दिला की आमच्याकडे गाडी आणायची नाही. परंतु ज्यावेळी मी गेलो त्यांच्याकडे, माझा फेस गेला, अजय भाऊ आलेत, कारण की त्यांची सोसायटीची कामं पण मीच करतोय. मग त्यांनी स्वतःनी ते क- फोडायला सांगितलं की तुम्ही आले ना, तुम्ही पाहिजे तेवढं फोडा आणि यांचं काम आहे ते करून द्या. या दृष्टीने आम्ही या विभागामध्ये काम करतो. कुठलीही सोसायटी असो, काही असो, ते माझा चेहरा असेल ते म्हणतात की अजय भाऊ आले तर मग ठीक आहे, हरकत नाही, आमचे काम शंभर टक्के होणार. मी आता साईबाबा मंदिराकडे आहे, साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन मी सगळं बोलतोय. जास्त बोललो असेल तर क्षमा करा बाबा.
साहेब साहेब एक शेवटचा प्रश्न, अजय भाऊंचा विजय महानगरपालिकेत कसा असेल?
शंभर टक्के.
बोला बोला दोन मिनटं.
नाही नाही, विजय जो काम करतो, हा जो काम करतो त्याचा विजय होणारच आहे आणि हे सगळे आहेतच आमच्या जोडीला सगळे, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही त्याचा.
नक्की, thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra, धन्यवाद.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.